हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे? मस्त मजेत. आज विशेष म्हणजे पिहूला स्कूलमध्ये घालायचं आहे प्ले ग्रुपला. त्याच्यासाठी मी बघा तिचे डॉक्युमेंट्स काढतोय. आधार कार्ड काढलंय, आधार कार्डचे झेरॉक्स आणि जन्माच्या दाखल्याचे एक झेरॉक्स आहे ना पिहू?
कशात आहे तुझी?
हा, तिच्या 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 फाईलमध्ये, ते माझी फाईल आहे, तिच्या फाईलमध्ये बघ ना.
ह्याच्यात बी आहे तर.
बघ ना, त्यांची फाईल वेगळी केली मी. हा बाबू, हा तू तू तू.
नाही हो.
अगदी या नाकाला बघ किती शेंबूड आलाय. पूजा, खाऊन घे थोडा. हे आपलं पुसून घे, घे, माझाच बनेल. काय रे देवा. आणि तिला दवाखान्यात न्यायची आहे, दवाखान्यात त्याला आता पिहूला. तर सगळ्यात पहिल्यांदा इथं मराठी शाळा आहे, त्या मराठी शाळेमध्ये जाऊन तिथंच घालणार आहे, कारण कृष्णाला तर आहे इंग्लिशमध्ये, हिला मराठीमध्ये. आणि एवढ्या वर्ष ठेवायचं, नंतर बघूया नेक्स्ट टाइम काय होतंय, किती ग्रोथ होती या. कृष्णाला तर इंग्लिश मीडियममध्ये घालून काय त्याची ते तसाच राहिला आहे. त्या इंग्लिश सारखा वाघ नाही, पण इंग्लिश मीडियममध्ये घातल्यासारखा. तर चला आता जाऊया, बघू कशी शाळा आहे, काय कुठे आहे, मला पण माहित नाही, आईला माहिती आहे.
माझं आधार कार्ड डबल आहे का?
ए पूजा, काढ ना लवकर.
माझं आधार कार्ड डबल आहे का?
पिऊ काय करते बाबू? अयो, बूट कुणाच आहे? कुणाच आहे? यू, कुणाच आहे रे? पिवडीच आहे का बूट? चला ए, तिचं तोंड धुवून तिला कपडे बदल, चल लवकर. आहे कुठे? वामे वामे शाळेत द्यायचे ना?
तुमच्या दोघांची घेतलं जाहिरात.
घेतलं. चला, कुठे?
हे आहे शाळा बाजी मंडपाशी.
चला पिहू आज हुशार होणार, आज शाळेत जाणार. बघा कागदपत्र घेतल्यात हातात. चला बाबू, चला, नटून थटून चाले शाळेत.
थांब की, थांब की.
चला
अगं थांब.
पिहू, चल. आलं माझं पिल्लू. चला जिंगो, असं कर, व्हिडिओला लाईक करा म्हण.
उतरवा खाली आता तिला. खाली उतरवा.
पिवड्या पिवड्या, व्हिडिओला लाईक करा. पिहू पिहू, व्हिडिओला लाईक करा. Say something.
Bye bye Pihu.
Bye bye.
मम्मीला बाय बाय कर, बाय बाय.
मम्मीला बाय कर, मम्मीला बाय कर.
चला चला.
आई, ती तर अंगणवाडी नाही, ती तीच अंगणवाडी का?
हम्म, हम्म, हे काय? हा.
अगं ती कशी अंगणवाडी इथं एवढीच आहे.
चल की तिथं बाई, तो ते बाहेर आहेत बारकी मुलं ते आहेत ना, चल तिथं.
हा, बर चल, फक्त बघून तरी घेऊ आपण. चल.
खायला आता आम्हाला न्यायला तर काय इथं बसत होता.
तुम्ही तिकडे बसत होता ना आधी? होय,
हा.
लग्न जमलंय ना त्याचं. नाही नको मला.
ए गप, काय नाही जमलं लागा काय तरी.
<laughs> हा, वयात नाही, वय गेलं म्हणा.
जरा 2 मिनिटं थांब मुली.
लगेच जेव्हा येईल तेव्हा येईल होय.
नाही, एक मागतात ना.
होय. नाही नाही.
पिहू, तुला कुठं नेऊ? अंगणवाडीत नको बाबा, चला दुसऱ्या शाळेत जाऊन बघू आपण. चला, नको वाटतं आहे मला इथं.
का?
नाव तरी पण ती काय म्हणली, तीन तीन वर्ष पूर्ण झाल्याशिवाय आणायचं नाही. आता तिला तिसरा चालू झाला, अजून वर्षभर नाही.
हा हा.
धरे
शिवनेश.
पूजा, अगं पिऊला शाळेत टाकलं, आता कलेक्टर होणार ते एका मिनिटात. उद्या सकाळी चल बरं, आतला ड्युटी ऑफिसरला जायचंय आपल्याला. कुठं ते कलेक्टर ऑफिसरला जायचंय. हा, कलेक्टर ऑफिस कुठे आहे माहिती का तुला?
कलेक्टर ऑफिस कुठे?
पोपळच पशी.
बरं इथं म्हणला नाही.
आपल्या पोपळच पशी ना हजारवाडे,
जीरवाडी बाई.
जीरवाडे हजारवाडे, तिकडं खाली वाड्याचं झाड, तिथंच आहे अंगणवाडी.
कलेक्टर झाला.
चल जेवायला दे.
बरं म्हणलं नाही तुमच्या शाळेपाशी आहे.
तर इकडं खालच्या घरी आलोय मित्रांनो मी, कारण बावड्याला स्क्रिप्ट लिहायला द्यायची. कुठे आहे बावड्या? हाय का कृष्णा? इकडं येऊन पण मोबाईलच बघतो का? हा, ह्यासाठी येतो का इकडं तू? होय, तिकडं मोबाईल इकडं मोबाईल, अभ्यास करायच्या नावाने बोंब. चल तिकडं आता घरी. तुझं तिकडं असलं की मोबाईल, इकडं असलं की टीव्ही.
कोणाच्या?
कोणाच्या डोळ्यात बोट घातलं कोणी?
सकाळी पण घातलं ना, आता पण घातलं. सकाळी मोबाईल
दुर्गाने तुमच्या डोळ्यात का? का तुम्ही दुर्गाच्या डोळ्यात?
तिने माझ्या डोळ्यात घातलं.
मी सारखं तसंच करतो.
काय का पिऊ, तू नाही ना डोळ्यात बोट घालत?
दुखतंय डोळ्यात तर डोळ्यात. ती मोबाईल बघते.
होय. पुड्या, अय पुड्या, पप्पा.
काय आता?
अगं तुम्हाला दोघीला वर बोलवलं हळदी कुंकवाला.
होय, तिला ही केलं का?
केलंस का?
हा, हळदी कुंकू.
तिला दवाखान्यात नेलतं का वाप द्यायला?
तर ते हा त्याचं ते काय ते
सागरने नव्हतं का नेलं?
हा दे
लगे लगे भेटणार नाही म्हणून.
आईने अंगणवाडीत नाव दिलंय पिवडीचं खाऊ भेटायसाठी. काय त्या खाऊच्या मागं लागते?
अरे नाही, पण पोरं शाळेत नाही घालायचं.
आ हा हा, ती काय सरकारी रे, ती सरकारी, त्यांना पोर काउंटिंग करायची.
हिला दिले की.
त्यामुळे इथं बघू, पिवडीला प्रायव्हेट मध्येच टाकायचं आहे का नाही पिवड्या?
साखर खात्यात दोघे पण.
साखर खाऊ नका, दुःख होत्यात. चल ग पूजा, दर हे तुझं खावा दर्पण मोबाईल. तुला यायचं का?
चल.
चला, गाडीवर नाही बसणार. पिवड्या, गाडीची चावी कुठे?
कृष्णा नसते.
गाडीची चावी कृष्ण कुठे?
बघा.
हो, धर गाडीची चावी.
पोरं नाही तिकडे, तिथं बघा महाग आहेत का तिकडं.
गाडी चुकली, गाडी चुकली. ह्या गाड्या बसायचंय.
गाडी दिसते नवीन.
बस ह्या गाडीवर, चल बस.
ओ कृष्ण आहे का बघा तिकडे.
हिला धर आधी, एक गाडी पाडून घेईन, हिला धर.
नाही येणार. कृष्ण नाही येणार.
थांब, तिला धर, कसं येत नाही बघ.
ते आला तरी करमणार नाही त्याला. ते आजी आजी करतो. त्या दिवशी बघितलं ना कसं झोपला होता कोपच्यात.
अब्बो, बसवा चावी, चला.
अहो नाही, त्या दिवशी ती कोपच्यात झोपला होता.
हात पुरतोय का? सोड दे. अशी बसवायची. ओके, चल चालू कर.
आई इथंच आहे.
वा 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 वा. पिहू, तुझं जेवण चालू आहे बाबू?
होय. सागर, तुझं चार शब्द आधी होती, मग माझं चार शब्द.
ओके, हा चल, तुझं चार शब्द काय?
असे स्वादिष्ट मासे कुठून आणले? असं बोट टाकलं की असं चवच लागते, काय सांगू कळणार.
स्वादिष्ट थोडं मीठ टाक. स्वादिष्ट मासे बिगवनवरून आणलं. तर तुझं काय म्हणणं आहे?
आणि सरा नाही की
अहो इतकं कशाला आणायचं?
अगं
सरा ना आम्हाला पिस्तर
काट जो काटा तुटायला लागला असलं एवढं
अरे
दात पडायला लागले आमचं.
मऊ, एवढं मऊ झालं.
ए थांबय, त्या रसात बघ मास आहे, त्या रसात मास आहे तर खाली बघ.
नुसती मडकी वय.
अगं शिल्लक राहिलेलं आणलंय या.
होय, पण बिगवनला कसं काय गेलता?
आम्ही काय स्पेशल तुम्हाला आणलंय काय खायला आणि कशाला ते सगळंच कसं काय म्हणजे का ग बिगवानला काय कोण आहे काय?
माझ्याकडे काय बघताय?
हा
मी नुसतं माशाचं म्हणलंय ओ शंभू.
लय वेगळं खुणावलं रे शंभू तो.
त्यांना कळालं माझ्या.
हा
पळी पळी.
वरचेरी जरा प्रेमाने जाताना मला सांगा कुठं नाही, मी जातो त्याच्याकडे. मला गाडी
ती का ती हाय तिथं नाही बाई एक जण र.
शिल्लक राहिलेला घेऊन होय
कुठं तिथं अशी लाईनच आहे बघा
आपण ते मच्छी घेतो तिथं पुढं हॉटेल
ओ
कुठं.
मच्छी घेतो. हा
आवर्जून एखादं घेऊन आलं असतं माशाचं पेश.
आवर्जून होय
शिल्लक राहिलं म्हणून आणलं, तुम्हाला माहित आहे का?
शिल्लक राहिलं मला चांगलंय की.
शिल्लक राहिलं.
स्पेशल तुम्हाला खायसाठी नाही आणलं.
अगं मित्र मित्र गेलतो सगळेजण, एवढं समजत नाही का? शिल्लक अगं ही तर उलट ती हॉटेलवाल्यालाच ठेवायला लागली होती.
तुम्हाला चहा दाखवा तिथे.
म्हणलं थांबा घरचे आमचे खात्याला दोन बादशाने एक बायको आहे सुदैवाने म्हणला.
अयो सागर चार शब्द बोल मामाला.
हा नाही खरंच हो, ह्याच्यात एक पीस आहे, इथं दोन पीस आहेत, ह्या मसाल्यात एक लपलाय.
आत्या हो का मासा आणलाय तुमच्यासाठी ह्यांनी.
तू खा की, तू का खाय ना?
आई ये मासा रसा खायला मुंडकीन रसा.
आत्या
ही नको, ही खा.
हे हे मासेच पीस आणलेत
हो का मासा कसला भारी आणल्यात.
खा.
ना तुम्ही?
शिल्लक राहिलेला घेऊन आल्यात.
अरे 4 किलो मास घेतलं ताय.
एवढं कोणाला चारलं?
चारलं नाही का आम्ही मित्र मित्र गेलतो सगळे ते घेऊन खायला.
मला वाटलं गर्दी एवढं दिसतात आणलेलं.
नाही ते त्यातले मुंडकी दाखव काढून शंभू, दाखव की मुंडके.
काय काढताय काय नेम?
मुंडकी दावरत आहे.
मुंडके त्याला काय आता काय ओततो का भाजीला?
सरपटा
ऐक की
सकाळी भाजीला तेल संपलंय, ह्यातलं तेल काढ घेत.
गप्प बघ मुंडकी दाखव, बघ मुंडके खा खा मास पिवड्या.
हा मडकीत घाला खायला नुसतं.
आपण फोन केला तर आपा आता
तुझं काय चाललंय?
हे बघा.
हा हा ओके, बघ पीस बीस आहे त्याच्यात, ए, घे गरम करा खावा ग.
कशात मुंडकी?
अरे मला मासा नको बरं का.
नको म्हणते आई राहू द्या.
का काय हळदी कुंकाला गेलते
त्यांनी मडकी आणली तस
नाही
मग?
निसता.
ते हे केलं मी पोळ्या खाल्लेल्या,
मग काय देऊ तुम्हाला?
आई मऊ पीस आहे.
पालकीची भाजी देऊ?
पोळ्याचं माशाचं वाकड असतं.
पोळ्याचं आणि माशाचं वाकड बांधणं लागतं का?
पालकीची भाजी देऊ?
बरं चल ए पिऊ, तुझं काय म्हणणं आहे सांग लवकर पाटके ना. तिला काय बोलायलाच आहे नाही.
शंभू घ्या पोळी द्या मला ती वरची
अंग, अंग,
आता रात्री सगळं
पालखी.
अंग, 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 अंग.
उलतं पालतं व्हायला लागलं मला.
सर्दी राहिली का पिवड्या तुझी?
एका राटी
आपी दे पप्पाला, चल लवकर दे दे लवकर लवकर.
आता कशी द्यायची इतके लांब ना तिने. हा आता लांबनच कर, असं कर लांबनच,
हा असं कर,
असं असं हाताने कर. हे कर.
उठ उठ इकडे ये, चल लवकर दे पप्पाला आपी, लवकर दे.
ती खा आधी.
पप्पाने तुला काय आणलंय? टाडांग टाडा.
सकाळपासून इथंच डोळे.
चला एक आपी दे, आपी दे,
सकाळपासून इथंच रोळतोय ती.
आपी दे, आपी दे, आपी दे पप्पाला एक आपी द्या. आलं माझं बाबू आलं, ताटात पाय दे, चल इथंच दे, इथंच दे, चल आपी दे, दे दे लवकर
ए बाकी नको.
किती दे
दे. म्वा.
वरचं घ्या की शेण कांदा.
वर वर.
स्कॅन, सिटी स्कॅन करून येतो. भाजी गरम.
ए कृष्णा, सर माग जा त्या पोर, ए त्या पोराला दे की खेळायला.
ए कृष्णा, चल जेवायला.
तू लवकर झोपा, सकाळ लवकर उठत नाही शाळेला, आता सांगतो तुला.
मला येतानाच म्हणलं शाळेत नाही जाणार.
त्याच्यामुळे तर काय की मी जाते तिथं थांबायचं ते इकडं सकाळी काय उठत नाही पोरगं.
आओ ग माझे बाबू, दवाखान्यात गेलते पिवड्या?
ए पिठापासून उठ. खायचं अन्न पाणी असतं ते.
दवाखान्यात गेलती का पिवड्या? दवाखान्यात गेलती का? झाला इस्कूट. कसं लागलं मग मासा? मस्त आहे ना? खायचं तर मीठ टाकून खा.
आवर्जून.
गरम केलं का? गरम करून खा की, गरम करून खा.
नाही, तुला खायचं का मासा? चाव नको, चाव नको, येऊ चावलं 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 चाव. ए बासकी लाका, चावलं मस्त बघ की कच काटून चावतंय.
पप्पाला चालता येत
पिवड्या सर माग, चला आपे दे, चल चल आपे दे, पुढे ये पुढे ये पुढे ये.
हो का?
धर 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 धरली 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 धरली, कच्ची कच्ची कच्ची. बघ गॅसवर भाकरी भाजत जाऊ नको, गॅसचं केमिकल लागतं, काय लागतं रे. बस आता तर लय वेळ झाला सांगून सांगून, मारल्याशिवाय कुठं राहते एक दिवशी.
जाऊ द्या, कधीतरी मारायचं.
लयच मारायची हवस ग तुला. चल पिवड्या गप की, चावू नको पप्पाला.
मेलेली माणसं किती माघारी आले ते.
हा
मेलेली माणसं किती माघारी आली ते. एकदा जीवन आहे माणसाचं, हाय तर माणसांनी चांगलं राहावं, चांगलं खावं.
हाय तवर चांगला रसा पाणी मुंडकी सुंडकी खाऊन घ्यावा मासा काटा.
मरायला तर सगळी झाले, पण माणूस मरायच्या आधीच मग ते मेलेलं बरं, मेलेलं बरं.
तो कशी टाकते वरण भाकरे.
पण मेल्या माणसाला कळतं की
मेल्या माणसाला कसं कळलं आहे?
पण मरायच्या टायमाला जीव जाताना तर कळते का?
काय माहिती आता, ते अनुभव घेतल्याशिवाय कळणार नाही.
जीव आपला लय तडफडते बाबा, चांगलं असतं तर बरं झालं असतं.
पिवड्या गपके.
त्याला स्वर्गातलं देव दिसतात, यम दिसतात.
काय आहे यामन बिमस काय
आयला कोणी सांगितलं?
पिक्चर पिक्चर बघते ना यामाचा मालिका.
महाभारत.
चला बास करा.
ए एवढी नको बरं, थोडी दे मला.
ए सागर मासा घे, ठेवू नको थोडा सुद्धा.
त्याला का नेलं नाही व?
न्यायचं होतं,
का मध्ये बसला असता की सगळ्यांच्या
गाडीत जागाच नव्हती, 5 जण होतो आम्ही.
ती गाडी आला असता.
कशाला गारट्यात तरपडा, मी आणलेत ना मासं, खावा ना तुम्ही.
सागर, सागर.
पिओ तुला कुठं नेऊ? आपी ते पप्पाला चाल. गुच्छ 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 गुच्छ.
आणलं काय तिथं तरी हीच खायचं होतं, इथं तीच खायचं. आपण फोन कर, आपण
नको कशाला ए गप्प आहे. रातभर रडते पोरगी, झोपून देत नाही.
मोबाईल कुठे आहे? कसं आपला मोबाईल आणि आपल्याला फोन लावू नसले देव देते रस्ता नाही याला.
त्याला तर कोणी विचारायला सुद्धा.